महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा रुग्णालय, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, Family Planning Association of India शाखा सोलापूर, रोटरी क्लब ऑफ सोलापूर, जिल्हा विधी व सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिनानिमित्त एक डिसेंबर रोजी जनजागरण सायकल रॅली काढण्यात आली. रॅलीच्या प्रारंभी सर्व मान्यवरांचं आणि रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक Doctor V M G M C A R T plus सेंटरच्या वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर यांनी केलं आणि या वर्षाचं घोषवाक्य "अडथळ्यांवर मात करू, एकजुटीनं एच आय व्ही एड्सला लढा देऊ, नवं परिवर्तन घडवू" याबद्दल माहिती दिली. रॅलीच्या उद्घाटनप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे, अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रॅलीचं उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून आणि रॅलीला हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी विभाग प्रमुख डॉक्टर विजय चिंचोळकर, सूक्ष्म जीवशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नागेश गड्डम, त्वचारोग विभाग प्रमुख डॉक्टर प्रदीप गाडगीळ, शासकीय रक्तपेढी फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर, महिला व नवजात शिशु रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक doctor Jayashree Dhawale, doctor Agraja Chitnis, rotary club of सोलापूरच्या अध्यक्षा धनश्री केळकर, सचिव निलेश फोफलिया, जिल्हा कार्यक्रम अधिकारी कृष्णा सकट, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. ही सायकल रॅली जिल्हा रुग्णालय, गुरुनानक चौक इथून सुरू होऊन गुरुनानक चौक, तालुका पोलीस ठाणे, शानदार चौक, गेंट्याल चौक, पाथरूट चौक, संजय गायकवाड चौक, सिद्धार्थ सोसायटी, मौलाली चौक, सोलापूर ऑफिसर क्लब या मार्गावरून निघून समारोप जिल्हा रुग्णालयात करण्यात आला. सूत्रसंचालन दिनेश राठोड, सुनावी शेख आणि कपिल भालेराव यांनी केलं. स्वागतगीत वंदना तिनईकर यांनी गायलं, तर आभार डॉक्टर सुनीता गायकवाड यांनी मानले.